बौद्ध धम्म हा जेव्हापासून भारतात वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये आणि खेड्यापाड्यामध्ये, प्रत्येक गावात, जनपदामध्ये, महानगरामध्ये अशा सर्वत्र भागात हा लोकाभिमुख असा धम्म झाला. या धम्माचे गुरु, या धम्माचे मार्गदाता सम्यक संबुद्ध हे लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचले. प्रत्येक व्यक्तीच्या अंतर्मनाला भगवान बुद्धांनी जागवलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला त्यामुळं वाटायचं की बुद्ध आपला आहे, बुद्ध भगवान आपला गुरु आहे, बुद्ध भगवान आपला उद्धार करता, बुद्ध भगवान आपणाला या दुःखमय महासागरातून पैलतरी घेऊन जाणारा एकमेव असा नावेप्रमाणे असलेला मार्गदर्शक आहे, जागवणारा आहे. त्यामुळं भगवंतावर अत्यंत गाढ श्रद्धा लोकांची वाढत गेली आणि ही श्रद्धा एवढी बळकट झाली व्यापारी लोकांची, कारागीर लोकांची, मजूर लोकांची, गरीब लोकांची, शेतकरी लोकांची, क्षत्रिय लोकांची, व्यापार करणाऱ्या व्यापारी लोकांची, ब्राह्मण लोकांची तर सर्वात जास्त श्रद्धा वाढत वाढत गेलेली आहे. एका एका ब्राह्मणाने भगवान बुद्धाला 3-3 महिने पूर्ण भोजन दान देऊन त्यांची सेवा केलेली असा उल्लेख पालीमध्ये आहे.
कोणत्या ना कोणत्या ब्राह्मण परिवारामध्ये भगवान बुद्धाचं भोजन होतच राहिलं आणि ते भोजन साधंसुधं नसायचं. भगवंताला दिलेलं भोजन अत्यंत स्वादिष्ट, पंचपक्वान्य, जीवनसत्व असलेलं असायचं. भगवंताचं भोजन हे प्रदान करणारा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान होत होता, कारण दानाचं फळ अत्यंत अनमोल आहे. त्यामुळं हे भोजन दान असं एक कर्म आहे की जे माणसाला आपल्या अंतकरणापासून ते सुख देत राहते. आणि म्हणून बिहार राज्यामध्ये एक ना एक गावात, एक ना एक कुटुंबामध्ये बुद्धाला लोक हात जोडून वंदन करत राहिले. उत्तर प्रदेशामध्ये, मध्य प्रदेशामध्ये आणि महाराष्ट्राची बाउंड्री वैनगंगेच्या तीरावर नाला सोपारा या पट्ट्यामध्ये, नाला सोपाऱ्याच्या जवळ ब्राह्मण गाव आहे, तिथे बुद्धांनी 3 महिने वर्षावास केले, 3 वेळेस केले ते 3-3 महिन्याचे 3 वर्षावास ब्राह्मण वस्तीमध्ये केले भगवंतानी. आणि पूर्ण हा कुलाबा, ठाणे, रत्नागिरी या पट्ट्यात बुद्ध प्रसार आणि प्रचार करत राहिले. भिक्खू संघा मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत असायचं. म्हणून तिथे अरहंत भिक्खूंनी भव्य असे स्तूप बनवले आणि त्यामुळे भगवान बुद्धाचे पाऊल या भारताच्या कानाकोपऱ्यात राहिलेले आहे. म्हणून या साऱ्या भारताला बुद्धाचा भारत म्हणून, पवित्र भारत म्हणून सर्वत्र लोक या भारताची पूजा 2,500 कोटी लोक करतात.
सकाळी सकाळी उठल्याबरोबर लोक भारताकडे हात जोडून वंदामि चेतियं सब्बं सब्बठाने सुपतिष्ठितं साररीक धातु महाबोधी बुद्धरूपं सकलं सदा असं म्हणून लोक बुद्धाचं साक्षात रूप बोधिवृक्ष, चैत्य, स्तूप या भारतामध्ये हजारो हजारो अरहंत भिक्खू झाले, अरहंत भिक्खुनी झाल्या, शेकडो उपासक झाले, श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी शेकडो उपासिका झाल्या, श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी. आणि यामुळे सर्वत्र भारताला परिपूर्ण पावित्र्याचं, निर्मळ आचरणाचं, निष्कलंक रूपाचं हे सारं तरंग आणि तरंग मिळाले. अरहंताचे तरंग सदा सर्व काळ त्या जागेवर कायम राहतात आणि ही अवस्था प्रत्येकामध्ये जागत असते. अरहंताची अवस्था ही आपल्याला आजही जिथे जिथे अरहंत राहिले त्यांची वस्ती होती, त्यांची कुटी होती, त्यांचं विहार होतं, तिथे तिथे आजही रमणीय वातावरण, तिथे लगेच धम्मसाधकाला, धम्मसाधिकेला ध्यान लागते. अशी संवेदनशीलता या बुद्ध धर्माने, या बुद्ध धर्माच्या भिक्खू संघाने, भिक्खुनी संघाने भगवान गौतम बुद्धासोबत सर्वत्र पसरवलेली आहे. इथं कोणत्याही पंथाचं, संप्रदायाचं अस्तित्व नव्हतं, कारण त्यांच्याकडे मार्गच नव्हता. हा मार्ग ज्याच्याकडे आहे तोच फक्त तिथे पोहोचतो. तुम्ही मार्गानं चालत चालत कुठपर्यंत आलात याचं मूल्यांकन केलं पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांनी बोधिसत्व म्हणून इथे जी जिंदगी खर्च केली, तुमच्यासाठी सर्वांना झिजवली, तर तुम्ही त्यांच्या आधिपत्याखाली आतापर्यंत कुठपर्यंत पोहोचला? तुम्ही तुमची लेवल कुठपर्यंत आहे? तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांसारखे कुठपर्यंत पाण्यामध्ये उतरले? हे बुद्ध धर्माचा सारा महासागर बाबासाहेबांनी पार केलेला आहे. 30,000 ग्रंथ त्यांनी पूर्ण वाचून गाढा व्यासंग जवळ ठेवला होता. प्रकांड पांडित्य. आणि म्हणून 2500 वर्षानंतर आता 69 वर्षे झाले धम्म दीक्षा घेऊन समाजाला, तर आपली लेवल कुठपर्यंत आली हे तपासण्याची आज बरोबर गरज आहे. आपण धम्मामध्ये कुठपर्यंत पोहोचलो, धम्माला आपण पूरक आहो की नाही, की धम्माला मारक आहो, हे आपण आपलं मूल्यांकन केलं पाहिजे, आपलं मोजमापन केलं पाहिजे. कशासाठी करायचं? ज्या धम्मात आपण आलो त्या धम्माची बेईमानी आपल्याला करता कामा नये. त्या धम्माच्या विरोधामध्ये एकही पाऊल आपण उचलता कामा नये. त्या धम्माच्या विरोधाच्या तत्वामध्ये एकही शब्द त्या धम्माच्या भिक्खूसंघाबद्दल, त्या धम्माच्या आचरणाबद्दल, त्या धम्माच्या संपूर्ण पारायणाबद्दल, सूत्रपठणाबद्दल आपण आपल्यामध्ये अहंकार जागता कामा नये, अभिमान जागता कामा नये. निर्माण केलेला उसळलेला क्रोध, उत्पन्न झालेला द्वेष, उत्पन्न झालेली आपल्या मनातली ईर्ष्या, हेवा, आपल्या मनामध्ये उत्पन्न झालेला लोभ, घमेंड, अहमपणा, हे किती प्रमाणात आपण विरघळत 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 त्याचं अस्तित्व आपल्यामध्ये आपण कुठपर्यंत कमी केलेलं आहे.
आणखी किती मला कमी करायचा हा आपण सर्वांनी या धम्माच्या भरभराटीसाठी तयार झालं पाहिजे. या धम्माच्या संपूर्ण वेगवेगळ्या अशा प्रचंड धम्मसेवक संघटना आपल्यामध्ये एकापेक्षा एक वरचढ आपण निर्माण केल्या पाहिजे. धम्मसेवा संघ आणि ते आपण सरस म्हणून उभं केलं पाहिजे की आमची ही धम्मसेवा संघटना कोणतंही काम करण्यामध्ये आज आघाडीवर आहे. ते दानशूरतेमध्ये परिपूर्ण पारंगत आहे. त्यांच्याकडून दानाचा जितका म्हणलं तितका या धम्म विकासामध्ये आम्ही वाटा देत असतो. या धम्माच्या धम्मसेवक संघटनेद्वारे आमचे सारे धम्मसेवक हे शिलाच्या पालनामध्ये पारंगत आहेत. आमच्या कोणत्याही धम्मसेवकाला असं बोर्ड दाखवण्यापुरतं त्यांच्यात वैगुण्य नाही, त्याच्यात कमतरता नाही. अशी आपली नव्या इतिहासाला निर्माण करणारी प्रतिभा आणि महान असा मात्र प्रभाव आपण निर्माण करण्यामध्ये पुढचं पाऊल पुढचं पाऊल टाकत राहिलं पाहिजे. आम्ही हे धम्मसेवक 50 लोक एक्सपर्ट झालो ध्यान साधनेमध्ये. आम्हाला ध्यान साधनेचे प्रचंड लाभ आहेत. म्हणून जास्तीत जास्त धम्मसेवकांनी ध्यान साधनेवरती कसून मनाची एकाग्रता 1 घंटा 1.5 घंटा दररोज आपल्या धम्माचरणासाठी आरक्षित केली पाहिजे.
कारण बुद्धत्व प्राप्तीनंतर सम्यक संबुद्धांनी भिक्खू संघाची निर्मिती केल्यानंतर संपूर्ण भारतभर हा शुद्ध धम्म आणि या शुद्ध धम्माचे संपूर्ण दायक दायिका हे एवढे पकलेले होते, एवढे पारंगत झाले होते, एवढे एक्सपर्ट झाले होते की ज्यामुळं महापरिनिर्वाणापर्यंत भगवान बुद्धाचा धम्म भरभराटीला भरभराटीलाच जात राहिला. धम्म फोपावत राहिला एकदम. धम्माची सर्वत्र बुद्ध आणि भिक्खू संघाचीच लोक गुणगान गुणगान गात होते, गौरव करत होते, त्यांचं अनुकरण करत होते, त्यांचे गुण घेत होते, त्यांच्या गुणाला स्वीकार करून लोक जगत होते. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये बहर येत होता. भगवान बुद्धाचा भिक्खू संघ आणि भगवान बुद्धाची संपूर्ण ही प्रचंड लाट जी आली होती त्यामुळं लोक ते स्वीकारत होते. आपल्या जीवनामध्ये त्यांनी प्रमुख याला स्थान दिलं होतं. संसाराच्या अधीन लोक जास्त जात नव्हते, संसारामध्ये जास्त लोक घुटमळत नव्हते, इंद्रिय सुखामध्ये लोक रमत नव्हते. लोभ, मोह, इच्छा, वासना, चैन, ऐश्वर्य, यश हे अनपढ, अनाडी, हलक्या दर्जाच्या नीच लोकांचं काम आहे. म्हणून धम्माचे दायक, धम्माच्या दायिका हे दर्जेदार या देशामध्ये असल्यामुळे या देशातील लोक एकमेकाच्या प्रभावाखाली इथे अखंड राहिले. म्हणून भारत देशाला सर्वात जास्त मोठा देश म्हणून पूर्ण विश्वातील बौद्ध अनुयायी आजही पाहतात.
आपण हा विचार गंभीरपूर्वक करून नव्या कार्याला जोरदार सुरू केलं पाहिजे. हे कार्य दररोज दररोज करण्याचं कार्य आहे. दररोज आणि दररोज आपल्याला हे कुशल कर्म केले पाहिजे आणि या कुशल कर्माला परिपक्व होईपर्यंत त्याच्या नादामध्येच राहिलं पाहिजे, त्याच्या ओघामध्ये राहिलं पाहिजे. भगवान बुद्धाला एक व्यक्ती त्यांनी प्रथम पाहिलं आणि ऐकलं त्यांची देशना, धम्मदेशना ऐकल्याबरोबर तो एवढ्या वेगानं त्यांच्याकडे आकर्षिला गेला, लवचुंबकासारखं, की लवचुंबक जसं एकदम एखाद्या वस्तूला ओढून घेते, असं बुद्धाला पाहिल्याबरोबर तो बुद्धाकडेच आकर्षिला गेला. तो सतत हात जोडून भगवान बुद्धाला पाहतच राहायचा. रात दिवस रात दिवस त्यांना पाहण्यातच त्याचा वेळ चालला. बुद्धाचं तेज एवढं दिव्य तेज होतं चेहऱ्यावर, बोधीचं तेज हे अलौकिक होतं, लोकोत्तर होतं. त्यामुळं त्याचं मन त्या बुद्धाच्या चेहऱ्यावरच एकाग्र राहायचं आणि तो एवढा आनंदी दिसायचा, तो एवढा प्रसन्न दिसायचा, त्याच्या चित्तातले सारे विकार गळून पडले होते. जसे पारिजातकाचे फुलं आपोआप गळून पडतात, असं बुद्धाला पाहिल्याबरोबर त्याचे विकार असे गळून पडले होते. भगवान गौतम बुद्धाचे गुण अनंत गुण अमर्याद रूपापर्यंत ते विकसित विकसित विकसनशील झाले होते ते. म्हणून बुद्ध भगवान हे फार वेगवेगळ्या प्रकारच्या बलाने संपन्न होते ते. त्यांच्या चार रिद्धिबल प्रगल्भ रूपामध्ये वाहले होते ते.
त्यांच्या 7 बोधांग अमर्याद रूपात होते. त्यांच्यात 9 गुण हे अखंडपणे व्यापक रूपामध्ये परिपूर्ण भरलेले होते. ते त्यांचे 5 बल, 5 धम्म इंद्रिय, 5 उपादान स्कंद आणि अष्टांग मार्ग हे अरे अमर्याद पूर्ण बुद्धामध्ये परिपक्व भरलेले होते. बुद्धामध्ये 10 पारमिता हे 554 जन्मापासून त्या अखंड अशा परिपूर्ण भरलेल्या होत्या. आणि प्रतीत्य समुत्पाद हा कॉज अँड इफेक्ट थेरीचा सिद्धांत बुद्धामध्ये पूर्णच्या पूर्ण तो इतका परिपक्व होता. चौघरामध्ये जेव्हा बुद्ध ध्यानाला बसले या प्रतीत्य समुत्पादाच्या विमुक्ती स्वादासाठी, तेव्हा 7 दिवस त्यांच्या या उजव्या बाहूकडून डाव्या बाहूकडे बोधीचा आलोक पहिला निळा निघत होता. इकडनं निघाला की इकडे जायचं. दुसरा आलोक पिवळा निघत होता इकडनं आणि इकडं जात होता तो. आणि तिसरा आलोक हे लाल निघत होता, बोधीचा आलोक. बोधीची पूर्णपणे रेशमी इकून निघत होती आणि इकडे जात होती. आणि त्यानंतर पांढरा इकडनं निघून इकडे जात होती. आणि त्यानंतर हे नारंगी म्हणजे भगवा हा इकडनं निघत होता आणि इकडे जात होता. बाकी वेगवेगळ्या पंथांनी संप्रदायांनी जे रंग निवडले हे याच्यातूनच निवडलेले आहे. अशा प्रकारे भगवान बुद्धाचे हे 5 बोधी आलोक, 5 रेशमी एकदाच निघाल्या या बाजूनं आणि इकडे गेल्या. कधी कधी तर भगवान बुद्ध असे राजगृहात चालत असताना त्यांच्या उजव्या बाजूला मागे राजा चालत असताना, भिक्खू चालत असताना हे असे पूर्ण पूर्ण बोधीचे आलोक फिरत असायचे.
सारी जनता बघायची की म्हणायची हे काय हो, भगवान बुद्धाच्या चारी बाजूनं हे पाच रंग, पाच बोधीचे आलोक फिरत आहे. सर्व लोक सरप्राईज व्हायचे, अद्भुत आहे, अद्भुत आहे म्हणून ते प्रसन्न व्हायचे. सारी जनता बुद्धाला हात जोडायची. प्रचंड जनता रस्त्यावरती, एक दोन नाही, शेकडो नाही, प्रचंड लाखान लोक दोन्ही बाजूनं दूध.